अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ दरमहा पेन्शन ग्रॅज्युटी या मागण्याचा शासकीय निर्णय विनाविलंब निर्गमित करण्याच्या मागणीकरिता जिल्हा परिषद पूनम गेट समोर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने काळे झेंडे दाखवून निषेध आंदोलन करण्यात आले आजचं आंदोलन हे आमचं सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन कृती समिती नेते कॉम्रेड एम ए आम्हाला महाराष्ट्रावर आंदोलन घ्यायला लावले त्या पद्धतीने आम्ही हे आंदोलन घेतलेलं आहे आमची प्रमुख मागणी आहे ह्या शासनाने आम्हाला भरघोत बांधोलवाढ द्यावी पेन्शन द्यावी आणि ग्रॅच्युटी द्यावी परंतु हे सरकार आम्हाला देत नाही माननीय मुख्यमंत्र्यांनी दोनदा कृषी समितीच्या नेत्यांना ने भेट दिली आम्ही कृती समितीचे नेते वर्षा बंगल्यावर गेले मंत्रालयात गेले पण दोन दोन्ही वेळेस मुख्यमंत्र्यांनी आम्हाला फसवलेलं आहे आमची ती मिटिंग तरी आम्हाला ते भेटलेले नाहीत त्यामुळे आमच्या महाराष्ट्रामध्ये दोन लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये संताप आहे त्यामुळे कृषी समितीचे नेतेसुद्धा चिडलेले आहेत म्हणून शेवटी आम्ही असा निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्रामध्ये तर आंदोलन आमचे चालूच आहेत पण तेवीस तारखेपासून आझाद मैदानला कृषी समितीचे प्रमुख पदाधिकारी आणि दोनशे अंगणवाडी सेविका बेमुदत उपोषणला बसणार आहेत आणि पंचवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये सगळे अंगणवाडी कर्मचारी सुमारे पन्नास हजार अंगणवाडी कर्मचारी आझाद मैदानाला जेल आंदोलन करणार आहेत जोपर्यंत जी आर निघत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावर उठणार नाही असं आम्ही शासनाला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने आमचं आंदोलन सुरू आहे महत्वाचा मुद्दा की पंचवीस तारखेला मान्य मुख्यमंत्री सोलापूरात येतात लाडक्या बहिणीचं काम अंगणवाडी सेविकेकडनं करून घेतलं त्याच अंगणवाडी सेविका दिसते योजना योजनाबाई अंगणवाडी सेविका करतात त्याच अंगणवाडी सेविका दिसते मात्र त्या अंगणवाडी सेविकेला मांद्रवाढ द्यायला सरकार नकार देतं याचा आम्ही निषेध करतो सगळ्या योजना कर्मचाऱ्यांना त्यांनी मांद्रणवाड दिलेली आहे कोतवालांना दिलेले आहे पोलीस पाटलांना दिलेले आहे आशांना दिलेले आहे वृद्ध कलावंतांना दिलेले आहे गटप्रवर्तकांना दिलेले आहे सगळ्यांना दिले, दिले यामध्ये या फक्त अंगणवाडी कंत्राटी कामगारांना सुद्धा मान्य फडणवीसांनी जाहीर केलेला आहे मानधनवाद फक्त अंगणवाडी सेविकेबद्दल असं त्यांचं मत का याचा आम्ही निषेध करतोय लवकर लवकर मान्य मुख्यमंत्र्यांनी अंगणवाडी सेविकेला सुद्धा लाडकी बहीण समजून त्यांच्या मानधनात भरघोस वाढ करावी दोन वर्षामध्ये सुमारे तीस पस्तीस आंदोलन झालं नमस्कार मी अंगणवाडी सेविका रशिदा शेख मोहोळ तालुका अध्यक्ष आज दोन वर्ष झालं आम्ही अनेक मोर्चे आंदोलन केले आमच्या महाराष्ट्र राज्यकृती समितीच्या माध्यमातून अनेक आंदोलनं केले आमच्या या सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य कृती समितीचे कार्याध्यक्ष जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्या मार्गदर्शना खाली आम्ही खूप मोठे असे आंदोलन केलेले आहेत पण आम्हाला यश मिळालेलं नाही आमची मुख्य मागणी आहे की सरकारने आमच्या मानधनात भरघोस वाढ केली पाहिजे ग्रॅज्युएटी दिली पाहिजे आणि पेन्शन लागू केली पाहिजे एवढंच नाही तर याचा जी आर लगेच काढला पाहिजे असं आमचं मत आहे आणि आजचं हे तीव्र आंदोलन आहे आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चालू आहे आणि आज आम्ही खूप म्हणजे रागात आहोत आणि रागामध्ये सगळ्या बागी हा पदर खोचून काळ्या साड्या घेऊन घालून आणि काळे झेंडे घेऊन या ठिकाणी निषेध व्यक्त सरकारचा केलेला आहे तरी लवकरात लवकर आचारसंहिता लागायच्या अगोदर मांदल चा जी आर पेन्शनचा जी आर आणि ग्रॅज्युएटीचा जी आर हा निघालाच पाहिजे असाच हा सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर आमच्या जिल्ह्यामध्ये पावणे सात हजार ह्या अंगणवाडी कर्मचारी सेविकांनी आणि मदतीस आहे Oh. जोपर्यंत आमच्या मागण्या देत नाही आम्हाला जी आर निघत नाही तोपर्यंत आम्ही पंचवीस तारखेला पण येणार नाही त्यांनी आम्हाला जी आर काढून द्यायला पाहिजे प्रस्तावावर सही करायला पाहिजे फक्तच म्हणतात की आयुक्ताकडे गेले ह्या विभागाकडे प्रस्ताव गेलाय आणि आमच्या या कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची दिशाभूल केली जाते आणि म्हणतात की आंदोलन मागे घ्या पण आम्ही आता आंदोलन मागे घेणार नाही आम्ही खूप म्हणजे ह्याच्यामध्ये आहे सगळ्यांना ला देता अहो लाडकी बहीण योजना सरकारनं काढली ते बी या अंगणवाडी सेविकाच्या जीवावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सरकारची लाडकी बहीण योजना शंभर टक्के यशस्वी केलेली आहे आमच्या अंगणवाडी सेविका बघेरे शंभर टक्के यशस्वी केलेली आहे त्यांची ही लाडकी बहीण आहे आणि सावित्र सावत्र बहिणीकडून काम करून घेते आम्हाला सावत्र बहीण म्हणून त्यांनी मांडलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी जोपर्यंत आमचा जी आर काढत नाही ना आम्ही ते बहिष्कार टाकणार हे आताच निर्णय घेऊ शकत नाही त्यांनी आमचा जी आर काढला पाहिजे आता मुंबई आझाद मैदानावर आमचे मोर्चे आहेत हा बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद